नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीचा निर्णय राज्य सरकारकडून मागे. तिसरी भाषा म्हणून हिंदी किंवा अन्य कोणतीही भारतीय भाषा शिकण्याची परवानगी. पुन्हा एकदा निम्म्या Kolhapur चा पाणी पुरवठा ठप्प. काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेतील इलेक्ट्रिक लाईनमध्ये पक्षी अडकल्यानं वीज पुरवठा बंद होऊन पाण्याचा ठणठणाट. चांदीची चांदी, चांदीचा दर प्रति किलो एक लाख दहा हजारावर. गेल्या तीन दिवसात चांदीच्या दरात साडेतीन हजारांची वाढ. दिवाळीपर्यंत चांदीचा दर दीड लाख रुपये होण्याची शक्यता. फास्टॅगवर आता तीन हजार रुपये भरा आणि वर्षभर देशात कुठेही दोनशे फेऱ्यांपर्यंत फिरा. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी खासगी वाहनांसाठी जाहीर केली नवी योजना. आणि मराठवाड्यातील शाकाहारी मांसाहारी पदार्थांची लज्जत आता Kolhapur आत मिळणार. हॉटेल कंदुरीमधील अफलातून पदार्थांची माहिती टेस्टी Kolhapur मध्ये.